तुम्हाला दिशा सालियानच्या मृत्यूचं प्रकरण आठवत असेल. या प्रकरणावरून आमदार आदित्य ठाकरेंवर प्रचंड आरोप झाले होते. आता हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्याला कारण ठरलंय ते दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली आणि त्यांनी या याचिकेत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. त्यामुळं या याचिकेत नेमकं काय म्हटलंय, दिशाच्या मृत्यू प्रकरणात पोलिसांचं आणि तपास यंत्रणांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि या प्रकरणात आतापर्यंत नेमकं काय घडलंय, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि दिशा सालियानच्या मृत्यूला आदित्य ठाकरे जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण दिशाच्या वडिलांनी याचिकेमध्ये काय म्हटलंय याबद्दल चर्चा करूच, पण या प्रकरणात आतापर्यंत नेमकं काय घडलंय याबद्दल आदित्य ठाकरेंवर नेमके काय आरोप झालेत आणि तपास यंत्रणांचं काय म्हणणं आहे याबद्दल आधी चर्चा करू. दिशा सालियान अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर. दिशाचा चौदाव्या मजल्यावर असलेल्या तिच्या राहत्या घरातून पडून मृत्यू झाला आणि तेव्हापासून आदित्य ठाकरेंवर आरोप व्हायला सुरुवात झाली. दिशाचा मृत्यू हा अपघात नव्हता तर तिची हत्या झाली असा आरोप अनेकदा झाला. हे आरोप करण्यात नारायण राणे आणि नितेश राणे हे राणे बापलेक आघाडीवर होते. नारायण राणेंनी तर पत्रकार परिषद घेत दिशावर अत्याचार करून तिची हत्या केली गेली असा आरोप केला. त्यांच्या आरोपांचा रोख हा आदित्य ठाकरेंच्या दिशेने होता. पण त्यावेळी मुंबई पोलिसांनी राणेंचे हे आरोप खोडून काढले. दिशाच्या घरी पार्टी होती आणि दारू पिलेली असल्यामुळं तिचा तोल जाऊन ती खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला असं पोलिसांनी त्यावेळी सांगितलं होतं. पण त्यावेळी महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. uddhav thackeray मुख्यमंत्री होते आणि त्यांचे चिरंजीव असलेले आदित्य ठाकरे हे मंत्री होते. त्यामुळं या प्रकरणाचा नीट तपास झाला की नाही झाला याबद्दल शंका होती. त्यामुळं हे प्रकरण सी बी आयकडे वर्ग करण्यात आलं. पण सी बी आयनं दोन वर्ष तपास केल्यानंतर दिशा सालियानचा मृत्यू हा अपघातीच होता यावर शिक्कामोर्तब केलं. तरीही शिंदे सरकार आल्यानंतर या प्रकरणात एस आय टी स्थापन करण्यात आली. त्या एस आय टीची चौकशी कुठपर्यंत आली याबद्दल कोणालाच काहीच माहिती उपलब्ध नाही आहे. ही झाली आतापर्यंतची परिस्थिती. पण हे सगळं असलं तरीही नितेश राणे या प्रकरणात आदित्य ठाकरेंवर आरोप करतच राहिले. त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन कोर्टाकडून पेनड्राईव्हमधून मीडियाला या प्रकरणाचे पुरावे दिले जातील असा दावा केला. पण आजपर्यंत तसं काही झालं नाही. नितेश राणेंनी हा दावा केल्यानंतर दिशाच्या कुटुंबियांनी आता तरी दिशाची बदनामी थांबली पाहिजे अशी जाहीर भूमिका घेतली.
याबद्दल त्यांनी पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, या सर्वांना पत्र लिहिली. पण आज दिशाच्या मृत्यूला पाच वर्षे उलटल्यानंतर तिच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्यांनी या याचिकेत अतिशय गंभीर आरोप केलेत. काय म्हटलंय त्यांनी या याचिकेत? तर त्यांनी या याचिकेत दिशाचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली गेली असा गंभीर आरोप केलाय. याबद्दल सांगताना त्यांनी असं म्हटलंय की दिशाच्या जवळच्या मित्रांसाठी तिनं पार्टी आयोजित केली होती. या पार्टीत आदित्य ठाकरे, त्यांचे बॉडीगार्ड, अभिनेता सूरज पांचोली आणि दिनो मोरिया हे पोहोचले आणि त्यानंतर पार्टीचा माहोलच बदलला. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं काही जणांना धोकादायक वाटलं आणि त्यामुळं तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर दिशाचा मृतदेह चौदाव्या मजल्याहून खाली फेकला गेला. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट व्हावी आणि त्यांचे सी डी आर तपासले जावेत अशी मागणी दिशाच्या वडिलांनी केली आहे. त्यासोबतच या प्रकरणाचा एन I एच्या मार्फत तपास करावा आणि त्यात समीर वानखेडेंसारखा प्रामाणिक अधिकारी नेमावा अशी सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. या मागण्या करत असतानाच त्यांनी पोलिसांवर आणि मुंबईच्या माजी महापौर असलेल्या किशोरी पेडणेकरांवर गंभीर आरोप केले. पोलिसांनी या प्रकरणात पुरावे शोधण्याचा प्रयत्न तर केलाच नाही, पण उलट हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांनी केला आहे. एका प्रभावशाली व्यक्तीला वाचवण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते असंही त्यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर पोलीस अधिकारी आणि किशोरी पेडणेकर यांनी त्यांच्यावर दबाव आणला. त्यांना तपासाबद्दल काहीही संशय नाही आणि ते तपासाबद्दल समाधानी आहेत असं मीडियासमोर सांगायला लावलं. आता हे सगळे आरोप करतानाच त्यांनी पोस्टमार्टम रिपोर्टवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पोस्टमार्टम करण्यासाठी जाणीवपूर्वक पन्नास तासांचा वेळ लावला गेला, त्यामुळं महत्त्वाचे पुरावे नाहीसे झाले. यासोबतच एखादी व्यक्ती जेव्हा उंचावून पडते तेव्हा त्या व्यक्तीच्या अंगावर जखमा होतात, वेगवेगळ्या खुणा पडतात, रक्तस्राव होतो, चेहऱ्याला मार लागतो, हाडं मोडतात. पण दिशाच्या बॉडीसोबत असं काहीही झालेलं नव्हतं असाही त्यांचा दावा आहे. यासोबतच बिल्डिंगचं C C T V footage गायब केलं गेलं आणि सी डी आरची तर नोंदच घेतली गेली नाही. हे सगळं ज्या पोलिसांनी घडवून आणलं त्यांना उद्धव ठाकरेंनी पाठीशी घातलं. त्यामुळं उद्धव ठाकरेंची सुद्धा या प्रकरणात चौकशी झाली पाहिजे असं दिशाच्या वडिलांचं म्हणणं आहे. हे सगळे आरोप अतिशय गंभीर आहे. हा मुद्दासुद्धा अतिशय सेन्सिटिव्ह आहे, कारण एका बापाची मुलगी गेली आहे, ते पीडित आहेत, त्यामुळं त्यांच्या मागण्यांचा आणि त्यांच्या म्हणण्याचा सन्मान केला पाहिजे. त्यांचा संशय दूर होईपर्यंत तपास झाला पाहिजे. पण हे सगळं असलं तरीही आपण एक वेळ मुंबई पोलिसांच्या तपासावर संशय घेऊ शकतो, कारण हे प्रकरण घडलं त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं.
पण केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या सी बी आयनं आणि शिंदे सरकारच्या अखत्यारीत असलेल्या एस आय टीनं सुद्धा आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिली आहे. त्यासोबतच आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही पुरावे समोर आणू असं म्हणणाऱ्या राणे बापलेकांना सुद्धा अजूनपर्यंत एकही पुरावा समोर आणता आलेला नाहीये. आता त्यांनी हा पुरावा का समोर आणला नाही हा सुद्धा प्रश्नच आहे. त्याशिवाय सतीश सालियान हे याचिका दाखल करण्यासाठी पाच वर्ष का थांबले हा सुद्धा एक प्रश्नच आहे. कारण मुंबई महापालिकेच्या आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर कोणीतरी दिशाच्या वडिलांना काहीतरी चुकीची माहिती देऊन याचिका दाखल करायला आणि आरोप करून आदित्य ठाकरेंना बदनाम करायला भाग तर पाडत नाहीये ना, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. त्यामुळं या याचिकेबद्दल कोर्ट निर्णय घेईलच, पण तोपर्यंत या प्रकरणावर विचार करताना दिशाच्या वडिलांच्या म्हणण्याबरोबरच या प्रश्नांच्या अँगलने सुद्धा विचार झाला पाहिजे. तुम्ही या सगळ्या अँगलने या प्रकरणाचा विचार कराल अशी आशा मी बाळगतो आणि थांबतो. आता aditya thackeray दिशाच्या मृत्यूला जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.